नमस्कार मी पंजाब डक तेवीस आणि चोवीस दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दिवसभर ऊन पडेल आणि परत रात्रीला जोराचा पाऊस येणार आहे म्हणून हा मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात येतो पश्चिम महाराष्ट्रात देखील हीच परिस्थिती राहणार आहे दिवसा ऊन पडेल काही काही ठिकाणी दुपारनंतर कधी रात्रीच्याला असा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा उत्तर महाराष्ट्रात देखील अशीच परिस्थिती राहील व दिवसा ऊन पडेल आणि रात्रीच्या परत पावसाचं वातावरण तयार होईल ठिकठिकाणी पाऊस पडल सर्व दूर पडणार नाही पण पाऊस मात्र काही काही भागामध्ये जोराची हजेरी लावणार आहे आणि याच्यामध्ये पाण्या स्पीड जास्त असणार आहे म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर विदर्भात देखील काय होईल भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर पंचवीस आणि सव्वीस दरम्यान राज्यात दोन दिवस वातावरण कोरडं राहील म्हणजे चांगलं ऊन तापन म्हणजे चांगलं सूर्यदर्शन होईल पण त्याच्यानंतर राज्यामध्ये सत्तावीस सप्टेबर अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं ओढे नाले पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व जनतेने लक्षात घ्यायचा सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा नदीकाठच्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा ह्यामध्ये सत्तावीस ते तीस दरम्यान आपली जनावरे नदीच्या काठाला नदीच्या तीरावर नदीच्या काठावर बांधू नका त्याच्यानंतर आपल्या पाईपलाईन असल्या तर आधीच बाजूला काढून ठेवा कारण ह्या ह्या पावसामध्ये म्हणजे जे जे धरणं येतं त्या धरण क्षेत्रामध्ये त्या कॅचमॅट एरियामध्ये जास्त पाऊस पडल्यामुळं त्याच्यानंतर ह्या धरणाचं देखील पाणी सोडावं लागणार आहे म्हणजे धरणात पाणी सुटल्याच्यानंतर जास्त जर फ्लो नदीमध्ये आला तर तुमचे जनावरं तुमच्या गा गावात पाणी शिरू शकतं म्हणून ही तुम्ही आदोबोरत काळजी घ्यावी खूप दिवसापासून सत्तावीस तारखेला पाऊस येणार आहे म्हणून हे सांगत आहे पण शेतकऱ्याचे परत असे फोन आले की हे पाऊस आता आमचं सोयाबीन करण्यासाठी कधी उघड नाही तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की, राज्या, तीस की राज्यात तीस तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडं राहणार आहे त्याच्यानंतर काय होईल तीस एक दोन तारखेला धुई येईल त्याच्यानंतर पाऊस देखील कमी होणार आहे पण राज्यात मात्र सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असल्यामुळे माझी शेतकऱ्याला विनंती आहे तुम्ही काय करा विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका आपली जनावर इकडे खाली बांधू नका राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस सांगू इच्छितो की कोणत्या भागात जास्त राहणार आहे नांदेड जिल्हा एक दरा जास्त पडणार आहे परभणी जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे लातूर जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे जालना जिल्हा एक जास्त राहणार आहे बीड जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे धाराशिवकडे एक राहणार आहे अहिल्यानगरकडे एक जास्त राहणार आहे त्याच्यानंतर साताऱ्याकडे जास्त पडणार आहे त्याच्यानंतर पुणे जास्त पडणार आहे संगमनेर अहिल्यानगर जरा जास्त पट्ट्यात राहणार आहे जळगाव जिल्ह्यात एक खूप पडणार आहे आणि त्याच्यानंतर मुंबई नाशिक त्या ठिकाणी देखील अतिवृष्टी होणार आहे नंदुरबारकडे देखील आतापर्यंत पाऊस कमी पडलेला आहे नंदुरबार जिल्ह्यात देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो विदर्भ पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील ज्या भागात अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या भागात देखील आता ह्या पावसा पावसात शेवटचा पाऊस पडून जाणार आहे म्हणून हा अंदाज सर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा परत एक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी इतक्या दिवस पाऊस चालू आहे हे बंद कधी होणार आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तीस सप्टेंबर पासून ते दहा ऑक्टोबर पर्यंत राज्यात पाऊस विसरते घेणार आहे त्यामध्ये तुम्ही तुमचं काय करा सोयाबीन काढू शकता कोणत्या पिकाच्या फवडण्या असेल तर ते करू शकता म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर दहा अकरा बारा ऑक्टोबरच्या भरच्या दरम्यान एकदा थोडासा पाऊस येईल पण हे देखील जास्त प्रमाण नसणार आहे व्याप्ती नसणार आहे त्याचा अंदाज लगेच आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये परत दिला जाईल धन्यवाद